डॉक्टर प्रकाश आमटे यांचं प्रकाश वाटा हे पुस्तक वाचलं आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं की अत्यंत गरिबीमुळे मुलांना कपडे नसतात आणि ते रांगत रांगत रात्री शेकोटीजवळ जातात आणि भाजतात.
नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. आता आपण central excise colony Swami Kripa hall इथे आहोत. मित्रांनो, दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की कळतं आपल्यातील माणुसकी अजूनही जिवंत आहे आणि याचंच प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आरोह संस्थेच्या माध्यमातून अलका जोग यांच्या संकल्पनेतून साकार झालेला बाळंतविडा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून अतिदुर्गम अशा गडचिरोली भागातील आदिवासी महिलांसाठी त्यांच्या तान्ह्या बाळांसाठी कपडे पोहोचविले जातात. प्रत्येक मानवाची अन्न, वस्त्र, निवारा ही गरज आहे. प्रत्येक बाळाला वस्त्राची गरज आहे, मायेची ऊब हवी असते. थंडीच्या दिवसामध्ये शेकोटीच्या जवळ बाळ गेला की भाजण्याची शक्यता असते आणि हीच व्यथा बघून आरोह संस्थेच्या माध्यमातून आणि अलका जोग यांच्या संकल्पनेतून बाळंतविडा या प्रकल्पाचा जन्म झाला. हा बाळंतविडा प्रकल्प कशा पद्धतीने काम करतो, याची नेमकी सुरुवात कशी झाली, या सगळ्या गोष्टी आज आपण बघूयात.
ग्रामीण भागातील अतिदुर्गम अशा गडचिरोलीसारख्या आदी काम करतात.
या ठिकाणी बाळंतविड्याची पॅकेजिंग सुरू आहे. डॉक्टर प्रकाश आमटे व डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या हेमलकसा प्रकल्पाला, त्याचबरोबर डॉक्टर राणी बंग व अभय बंग यांच्या शोधग्राम या प्रकल्पाला हे बाळंतविडे पाठविले जातात. या बाळंतविडा प्रकल्पाची नेमकी सुरुवात कशी झाली ते आपण जाणून घेऊयात. आपल्या सोबत आहेत बाळंतविडा ज्यांच्या माध्यमातून साकार झालेला आहे त्या अलका जोग मॅम आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात. नमस्कार मॅम, शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मॅम, बाळंतविडा प्रकल्प नेमकं काय आहे ते आमच्या दर्शकांना सांगा, त्याची सुरुवात कशी झाली ते सुद्धा सांगा.
डॉक्टर प्रकाश आमटे यांचं प्रकाश वाटा हे पुस्तक वाचलं आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं की अत्यंत गरिबीमुळे मुलांना कपडे नसतात आणि ते रांगत रांगत रात्री शेकोटीजवळ जातात आणि भाजतात.
आणि त्याच्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे यांनी कमी कपडे घालायला सुरुवात केली. ही न पाहिलेली बाळं आणि भाजलेली बाळं माझ्या हृदयात पक्की बसली आणि मेयो हॉस्पिटलमधून नर्सिंग कॉलेजमधून प्राचार्य म्हणून निवृत्त झाल्यावर हे काम करायचं ठरवलं. यासाठी माझ्या योगासन वर्गाच्या सात मैत्रिणींबरोबर आम्ही दोन हजार अठरापासून हे काम सुरू केलेलं आहे.
आता आपल्यासोबत आरोह संस्थेच्या संस्थापक विशाखा राव मॅम आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अ, मॅम, बाळंतविडा या प्रकल्पाचं आरोहच्या माध्यमातून म्हणजे एकूणच सहभाग काय राहिलेला आहे?
आरोह गेली वीस वर्ष विदर्भामध्ये आणि नागपूरमध्ये महिला सक्षमीकरणाचं काम करत आहे आणि त्याच्यामध्ये स्वयंरोजगार हा एक प्रामुख्याने आम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करतोय. याच्यामध्ये क- जेव्हा बाळंतविडा प्रकल्पाशी आरोह जुळलं तेव्हा त्याच्यामध्ये आमच्या ज्या शिवण शिकलेल्या ज्या महिला आहेत, ज्याला आम्ही एक हिरकणी क्लस्टर म्हणतो, तर त्या महिलांतर्फे ही सगळी जी बाळंतविडामध्ये दिलेली छोटी झबली, दुपटी, महिलांसाठी दिलेले गाऊन्स, हे सगळं आपण त्या प्रकल्पातर्फे आपण शिवतो आहे. आणि त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे मुलांना आणि आदिवासी महिलांना वस्त्र मिळतं आहे, पण इथे ज्या काम करत आहेत, ज्या प्रकल्पामध्ये शिवणकामाचं काम करत आहेत, त्या महिलांना रोजगार नक्कीच मिळतोय.
या प्रकल्पाअंतर्गत.
मी शर्मिष्ठा गांधी, आरोह संस्थेची सी ई ओ. या प्रकल्पात हा प्रकल्प खरं तर पूर्णपणे व्हॉलेंटियर्सवरतीच चालतो आमचा. अ, अलकाताईंचा योगासन वर्ग, अ, नंतर त्यांच्या मैत्रिणी, आमच्या मैत्रिणी, रोटरी क्लबचे आमचे मेंबर्स आणि सगळे मिळून ज्यांना ज्यांना मदतीची इच्छा असते ते अ, काही मूल्य न घेता येतात आणि आपली सेवा देतात या प्रकल्पासाठी. अशा पद्धतीने सगळ्यांची साथ संगत मिळते. आरोहाच्या पण आमची जी टीम आहे ती पूर्णपणे शिवणकामाचे अगदी डेडलाईनमध्ये ते कामं पूर्ण करते. तर हे सगळी आमचं व्यवस्था खूप छान झालेली आहे. निधी म्हणाल तर हा निधी सगळा लोकसहभागातून मुख्यतः आम्हाला या प्रकल्पाला निधी मिळतो. अलकाताईं आवाहन करतात की तुमच्या न पाहिलेल्या नातवंडासाठी तुम्ही दीड हजार रुपयाचं योगदान करा आणि त्या आव्हानाला दाद देऊन अनेक लोक आपल्या वाढदिवसाला दर महिन्याला सुद्धा एक एक बाळंतविडा देणारे लोक आहेत. काही जणांना काही ल-, कोणाच्या घरी लग्न असतं, वाढदिवस असतात, तर कोणी दहा बाळंतविडा देतं, कोणी बारा देतं, ज्याला जे वाटेल त्याप्रमाणे मदत, अ, येत असते. याशिवाय सी एस आरच्या माध्यमातून पण, अ, थोडीफार मदत आतापर्यंत मिळालेली आहे. त्याच्यामध्ये अभिमानाने सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे सचिन तेंडुलकर ट्रस्टने पण या, याला मदत केलेली आहे, ओमेगा हॉस्पिटलने केलेली आहे, थोडी मदत मागच्या वर्षी विवेका हॉस्पिटलकडनं पण आलेली आहे. याशिवाय वेगवेगळे Rotary clubs, I Lions Club, Inner Wheel Club हे पण मेंबर्स, वेगवेगळे क्लब्स आणि त्यांचे मेंबर्स याच्यासाठी निधी देत असतात.
लोकांनी ह्या प्रकल्पाला मदत करावी, त्याच्यात सहभागी व्हावं आणि ह्या छो हीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
बाळंतविडा या प्रकल्पाच्या माध्यमातून फक्त ग्रामीण भागातील अतिदुर्गम अशा आदिवासी भागातील महिलांनाच मदत मिळत नाही, तर शहरी भागातील महिलांना सुद्धा यामुळं रोजगार मिळालेला आहे. विंदा करंदीकर फार सुंदर म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. चांगली शिकवण, चांगले विचार समोरच्याला त्याचबरोबर स्वतःलाही दिवसागणिक अधिक समृद्ध बनवत असते. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच कळलं असेल असं मला वाटतं. कॅमेरामॅन सचिन ढेंगळेसह मी प्रियंका, Shankhnaad News, Nagpur.